अक्कलकोट स्वामी समर्थांची पुण्यनगरी स्वच्छ, सुंदर आणि आदर्श भक्तिपीठ व्हावे यासाठी आपण कार्यरत राहणार आहे, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार इकरार शेख यांनी केले. नगराध्यक्षपदाचे उमेदवार इकरार शेख पुढे बोलताना म्हणाले की, मी नेहमी मंत्रालयात जात असतो. स्वामी समर्थ भक्तांसाठी सोयीसुविधा देण्यासाठी प्रयत्न करणार असून शहरात अस्वच्छता, खड्डे, मोकाट जनावरे, 10 दिवसाला पाणी, नगरपालिका शाळांची गुणवत्ता खालावली आहे. भुयारी गटारांची कामे उत्तम दर्जाची झाली पाहिजे. जाणीवपूर्वक रेंगाळलेली रस्त्यांची कामे आदी अनेक समस्या आहेत, यासाठी प्रयत्न करणार आहे. स्वामी समर्थ दर्शनासाठी लाखो भाविक येतात, पण चांगल्या सोयीसुविधा उपलब्ध नाहीत. या सर्व सोयीसुविधा देण्यासाठी मी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उभे आहे. त्यासाठी आपण जनसेवेसाठी कार्यरत राहण्यासाठी मला मोठ्या मताधिक्याने विजयी करा, अशी ग्वाही इकरार शेख यांनी दिली.
2 तारखेला अक्कलकोट तालुक्यावासियांना, माझ्या माता बहिणींना एक विनंतीपूर्वक मी हात जोडून विनंती करतो की आगामी इलेक्शनमध्ये तुतारी या चिन्हावर आपण भक्कम साथ देऊन आपला आशीर्वाद अक्कलकोट तालुक्यातले माई बहिणीला, आया बहिणींना आणि माझे पत्रकार मित्रांना व वडीलधाऱ्यांना व मित्रमंडळीला एक विनंतीपूर्वक मी आज मागणी केलेला आहे. आपण सगळ्यांनी आम्हाला आशीर्वाद देऊन आपण आम्हाला प्रचंड मताने विजय करताल म्हणून मी बोलून एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी दुधनी नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजेंद्र इंगळे यांनी आपण दुधनी आदर्श शहर बनविण्याचे अभिवचन दिले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष बंदेनवाज कोरबू, सौरभ लांडगे आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.